नमस्कार मित्रांनो, ज्योतिष कट्टा GK या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, गुरूच्या गोचरमुळे या 5 राशींना मिळेल पैसाच पैसा आणि भरपूर प्रेम. करिअरमध्ये सातत्याने मिळेल यश. मे महिन्यात गुरुग्रह बुध राशीच्या मिथुन राशीत प्रवेश करेल, ज्याचा 5 राशींवर चांगला परिणाम होऊ शकतो. गुरुग्रहाच्या संक्रमणाशी संबंधित गोष्टी जाणून घेऊया. तर या व्हिडिओला तर लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक छोटीशी कमेंट करा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुरु एका राशीतून दुसऱ्या राशीत सुमारे 13 महिन्यांनी संक्रमण करतो. अशा प्रकारे गुरुला एक राशीचक्र पूर्ण करण्यासाठी 12 वर्ष लागतात. गुरु सध्या वृषभ राशीत आहे आणि मे महिन्यात या महान ग्रहाचे मिथुन राशीत गोचर होईल. गुरु ग्रह व्यक्तीच्या जीवनातील अनेक क्षेत्रांवर परिणाम करतो, कारण गुरु हा विवाह, शिक्षण, मुले, संपत्ती, धर्म, पूजा आणि करिअरचा कारक आहे. अशा प्रकारे गुरु ग्रहाच्या संक्रमणाचा सर्व राशींच्या लोकांवर सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव पडतो. 5 राशींचा सुरू होईल सुवर्णकाळ. गुरुग्रहाच्या संक्रमणाचा कोणत्या राशींवर शुभ परिणाम होऊ शकतो ते जाणून घेऊया. कोणत्या 5 राशी आहेत ज्यांचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे? कारण गुरुग्रहाच्या गोचरमुळे या 5 राशीच्या लोकांना पद आणि प्रतिष्ठा मिळेल, याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना गुरुगोचर शुभ ठरू शकतं. लोकांना त्यांच्या करिअर क्षेत्रामध्ये यश मिळू शकते. नवीन नोकरी मिळण्याची संधी मिळणार आहे. भाग्याची साथ पूर्णपणे मिळेल. बॉसला लोकांचे कौतुक करणार आहे आणि कामात पूर्ण साथ देतील. लोक आपल्या कामावर समाधानी असतील. तर दुसरं आहे वृषभ राशी. गुरु राशीच्या परिवर्तनाचा वृषभ राशीच्या लोकांवर चांगला परिणाम होईल. राशीच्या लोकांना आर्थिक लाभ मिळू शकतो. राशीच्या लोकांचे बोलणे चांगले राहील. जुने प्रेम परत येऊ शकते. पैशाच्या आगमनाने अनेक मार्ग उघडतील. व्यापारी वर्गातील रहिवासी मोठे व्यवहार करू शकतील. नोकरीत वाढ होण्याचे योग येतील. तिसरी राशी मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना गुरुची राशी बदलणे अति लाभदायी ठरू शकते. जातक प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतील. मुलांकडून चांगली बातमी येईल. लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. पैसा कमवण्याचे नवीन मार्ग उघडतील. प्रेम जीवनासाठी जातकाचे शुभ दिवस सुरू होईल.
तर चौथी रास हे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना गुरुच्या राशी परिवर्तनामुळे विशेष लाभ होईल. त्यांच्या जीवनात आनंद येईल. कठोर परिश्रमाचे फळ चांगले मिळेल. घरातील आर्थिक ताण दूर करण्याचे आणि उत्पन्न वाढवण्याचे मार्ग सापडतील. तूळ राशीच्या लोकांना कल अध्यात्माकडेही असू शकतो. तर पाचवी रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांवर गुरुच्या संक्रमणाचा सकारात्मक परिणाम होईल. धन लाभाचा चांगला योग निर्माण होईल. नोकरीचा शोध पूर्ण होईल. पगार आणि परकी वृद्धी होऊ शकते. कामातील समस्या अचानक संपतील. जातकांचा चांगला काळ सुरू होईल. तर मित्रांनो, या त्या 5 राशी आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओला एक छोटीशी कमेंट करा.